रामकृष्ण हरिमोल. श्रीमद भगवद्गीतेतील पुढील श्लोक म्हणजे चौथा श्लोक आपण पाहणार आहोत. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथ. आणि या ठिकाणी दुर्योधन असणारा गुरु द्रोणाचार्याला सांगू लागला की आपल्या समोर शत्रुसेनेमध्ये जर बघितलं तर महाधनुर्धर आणि युद्धात भीमार्जुनासारखे त्यांच्या तोडीस तोड असणारे हे असे युयुधान, विराट आणि द्रुपदासारखे महान रथी महारथी आपल्या समोर शत्रू सैन्यामध्ये आम्हाला पाहायला मिळत आहेत. आणि पुढे आणखी तो बोलतोय की धृष्टकेतुश्च केतानः काशीराजश्च वीर्यवान पुरुजित कुंती भोजश्च शैबश्व नरपुंगव. पुढे जाऊन आणखी जर बघितलं महाराज तर धृष्टकेतू आहे, चेकितान आहे, शौर्यशाली काशीराज आहे, पुरुजित आहे, कुंती भोज आहे आणि नरश्रेष्ठ शैब्यही आपल्याला समोर आपल्या शत्रू पक्षामध्ये दिसून येत आहे. अशा प्रकारचं शत्रूचं सैन्य पाहून असणारा तो दुर्योधन आपल्या गुरु द्रोणाचार्याला त्या ठिकाणी जाऊन संबोधून बोलू लागलेला आहे. रामकृष्ण हरी.